आम्ही काय नियोजन असं केलं की खिचडी, पाण्याची बॉटल, आरोग्य शिबिर सगळं ठेवलेलं आहे आम्ही इथे. सत्कार सत्कारासाठी मोठे क्रेन लावलेले.
आता समाज बांधव आलेले आहेत, थोड्याच वेळात आता रॅलीला सुरुवातही झालेली आहे आणि मनोजदादांचं सुद्धा आगमन काही वेळात होत आहे. आपण बघताय आजच्या या कबाड गल्लीच्या समोर खिचडीसाठीचं आणि पाण्याची व्यवस्था मी आणि आमचे सहकारी अशोकांना रोमन या आम्ही दोघांनी केलेली आहे आणि कमीत कमी अडीच हजार किलोचा इथं खिचडी बिर्याणी टाईप खिचडी बनवण्याचा आणि इथल्या येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांची सेवा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि निश्चितपणे या मार्गावरून जाणारी रॅली लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी येणार आहे आणि त्यांची सेवा घडावी, कुठलीही कमतरता पडू नये म्हणून आम्ही अन्नदान आणि पाणी आणि चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.